या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रास सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल पत्ता गाळा नंबर आठ महालक्ष्मी मंदिरजवळ बोमड्याल मंगल कार्यालय गाळा अक्कलकोट रोड सोलापूर एकदा अवश्य भेट द्या संपर्क अंबादास मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन, तीन तीन एक चार तीन दोन सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ इसम नामे रमीज सलीम साबुनगर वय व्यवसाय स्टील व सिमेंट व्यापार राहणार सिद्धेश्वरपेठ जिल्हा परिषद समोर सोलापूर हे दिनांक चोवीस एप्रिल रोद दोन हजार रोजी रहत्या घरास कुलूप लावून लोणावळा येथे त्यांच्या नातेवाईकांकडे केले होते त्यानंतर दिनांक सव्वीस एप्रिल रोजी त्यांच्या बंद घरातून धूर येऊ लागल्याने शेजारी राहणाऱ्या लोकांनी रमीत साबुनगर यांना फोनद्वारे माहिती दिली त्यानंतर रमितचे वडील सलीम साबुनगर यांनी घरी भेट देऊन पाहणी केली असता घराच्या मुख्य दरवाजा कंपाऊंडचे कुरुप तसेच होते दोन्ही दरवाजे व्यवस्थित होते मात्र कुलूप काढून घरात प्रवेश केल्यानंतर लोखंडी अलमारीच्या हँडलला लावलेली प्लास्टिकची कॅरी बॅग त्यातील कागदपत्रे जळाल्याचे दिसून आले त्यानंतर रमित साबुनगर हे सव्वीस एप्रिल रोजी रात्री बाराच्या सुमारास घरी परत घेतले त्यावेळी लक्षात आले की लोखंडी अलमारीमध्ये ठेवलेले नऊ लाख रुपये रक्कम ही त्या ठिकाणी नाही त्यामुळे कोणीतरी बनावट चावीचा वापर करून त्यांच्या घरातील नऊ लाख रुपये चोरी केल्याची त्यांना खात्री झाली त्यानंतर रमित साबुनगर यांनी त्यांच्या घराची चावी ज्या ज्या लोकांकडे असते त्यांच्याकडे प्राथमिक चौकशी केली मात्र त्याबाबत त्यांना काहीही उपयुक्त माहिती मिळाली नाही एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फौजा चौडी पोलीस स्टेशन येथे त्यांच्या घरी नऊ लाख रुपयांची घरफोडी झाल्याबाबतची तक्रार देण्यात आली सदरचा गुन्हा उघडकीस आणण्या काही गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अमलदार यांनी घटनास्थळाला भेट दिली त्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाद शेख पथकातील पोलीस हवालदार बापू साठे पोलीस शिपाई सुभाष मुंडे पोलीस शिपाई सैपन सय्यद पोलीस शिपाई वसीम शेख महिला पोलीस नाईक ज्योती लंगोटे असे सर्वांनी घटनास्थळाच्या आजूबाजूचे सुमारे एक किलोमीटर परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून त्याचे तांत्रिक विश्लेषण केले त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक अल्फाद शेख आणि त्यांच्या तपास पथकाने वर नमूद यांच्या घरी काम करणारी मोलकरीण महिला नामे फराना फारुख शेख हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे सखोल चौकशी केली असता तिने चोरी केलेले नऊ लाख रुपये रक्कम ही तिच्या राहत्या घरी रेल्वे लाईन लोणावत मच्छी मार्केट समोर फॉरेस्ट सोलापूर या ठिकाणाहून काढून ती रक्कम जप्त करून सदरचा गुन्हा तीन तासात उघडकीस आणला सदरची आरोपी महिला ही सोलापूर येथील फिर्यादी यांच्या घरी मागे सात आठ वर्षांपासून घरकाम करण्याचे काम करते यातील फिर्यादी आणि त्यांचे वडील सलीम साबुनगर हे दुकानातील व्यवहाराचे पैसे हिशोब करून लोखंडी कपाटात ठेवताना महिला आरोपी फराना शेख हिने बरेच वेळा पाहिले होते त्यामुळे तिने त्या घरामध्ये चोरी करण्याचे ठरवले त्यामुळे फराना शेख ही फिर्यादी यांच्या घरात काम करत असताना त्यांच्या घरातील दोन चाव्यांपैकी एक चावी फिर्यादीच्या घरातील लोकांना माहिती न होता चोरी केली होती काही कामानिमित्त इतर ठिकाणी गेले होते तसेच फिर्यादी यांचे वडील सलीम साबूनगर हे सव्वीस एप्रिल रोजी दुपारी एकच्या सुमारास त्यांच्या दुकाने गेले असल्याचा फायदा घेऊन महिला आरोपीने एक चावी बनवणाऱ्या इस्मास फोनद्वारे बोलावून घेतले तिच्या जवळ चोरी केलेल्या चावीच्या आधारे घराचे उघडले त्यानंतर चावी आहे त्याची चावी करायची आहे लॉक तुटले असून त्यास नवीन लॉक बसवावे लागेल असे सांगितले चावीवाल्यास लॉक आणाव्यास सांगून महिला आरोपीने कपाटातील नऊ लाख रुपये रक्कम चोरी केली तसेच कपाटात अडकवलेल्या कागदपत्रांच्या पिशवीस आग लावून घरात मुख्य दरवाजास आणि गेट ला कुलूप लावून तिथून निघून गेले तसेच सदर जाऊन त्याला रुपये दिली सदर कामगिरी एम राजकुमार आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर पोलीस उपायुक्त गुन्हे सोलापूर शहर राजन माने, पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख पोलीस अमलदार बापू साठे वसीम शेख निरोफर तांबोळी सुमित्रा बारबोले ज्योती लंगोटे चालक पोलीस अंमलदार सतीश काटे सायबर शाखेकडे पोलीस अंमलदार प्रकाश गायकवाड मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे श्री राज्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील डीलर ऑफ स्टील द पॉवर ऑफ स्टील आमच्या येथे स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप्स चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटीनाडी सीसी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट अल्ट्राटेक टेक लिक्विड अडलाइट बिर्ला शक्ती बांगर ज्वारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटर प्रूफ एक्सपर्ट ऍस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर राजय्या गज्जम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळेस संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी रोड लाईफ केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर